बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, चांग भले, बोला चांग भले. सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. भेदभावाला नाही दिला थारा, जिथं लागत नाही वारा, निर्जन स्थळाला सुद्धा ज्या ठिकाणी कुठं सुद्धा उघड्या माळाला बाळूमामांचा आहे त्या ठिकाणी सहारा. बाळूमामांनी सांगितलंय हाय म्हणन त्याला हा बाळूमामा आहे, नाही म्हणन त्याला मी कधीच नाही. भक्तिभावानं जन केली माझी सेवा, त्या ठिकाणी बाळूमामांनी दिला असा मेवा. संध्याकाळचं भव्य दिव्य असं दर्शन घ्या. या ठिकाणी बघा 18 नोव्हेंबर 2024 सोमवार दिनांक 18 नोव्हेंबर 2024 संध्याकाळचे 11 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. संध्याकाळचं भव्य दिव्य दर्शन असं घ्या. बाळूमामा शेषावतारा, बाळूमामा शेषावतारा, बाळूमामांचा झाला अवतार, साक्षात धरणीवर. बाळूमामांचा झाला अवतार, साक्षात या धरणीवर. अकोळ गावात मामांचं हे कार्य सुरुवात झाली त्या ठिकाण्यात. बाळूमामांचा जन्म अकोळ या गावाला झाला आणि मामांचं श्री क्षेत्र संजीवन समाधीस्थान आदमापूर या गावात झालं आणि मामांचं कार्य असं चालूच झालं. आणि अशी सेवा करत असताना मामा जगाच्या कल्याणासाठी आजही आहेत असा भक्तांनो ते अनुभव आहे. बाळूमामांचं कल्याणासाठी, जगाच्या कल्याणासाठी अवतार झाला आणि असं मामा जगामध्ये आहेत असं भक्तांमध्ये अनुभव आलेला आहे. जगाच्या कल्याणात संताची विभूती, देह कष्टविती परोपकारे, देह कष्टविती परोपकारी.
मामा म्हणे देवा गरीबा त्रास न व्हावा, अन्याय केला क्षमावा बकरीद्वारा. मामा म्हणती मानवा आधार जरी कहावा, न्याय नीती धर्म बरवा हाची असे. बोला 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 बाळोमाच्या नावाने चांग भले, हालसिद्धनाथाच्या नावाने चांग भले, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले, ज्योतिबाच्या नावाने चांग भले, आई माया अक्का देवीच्या नावाने चांग भले. ओम नमो बाळूमामा देवाय नमः. ओम मुळे महाराजाय नमः. ओम काशी विश्वेश्वराय नमः. ओम विठ्ठल रुक्मिणी नमः. ओम नमः शिवाय. हर हर महादेव शंभो शिवशंकर. बोला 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 बाळूमाच्या नावाने चांग भले, हालसिद्धनाथाच्या नावाने चांग भले, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले. बोला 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 बाळूमाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. हर हर महादेव शंभो शिवशंकर. बाळूमाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. भव्य दिव्य दर्शन असे बाळूमाचे घ्यायचे. सोमवारचे भव्य दिव्य असे दर्शन घ्या. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळूमामा नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळूमामा नमः शिवाय. ओम नमः शिवाय, बाळूमामा नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळूमामा नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शंभो शंकर नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मुळे महाराज नमः शिवाय. विठ्ठल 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 विठ्ठला.
हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. सुंबरान मांडल, सुंबरानु मांडल, सुंबरानु कुणाला, सुंबरानु कुणाला. सुंबरानु मांडल, सुंबरानु मांडल, सुंबरानु कुणाला, सुंबरानु कुणाला. संत बाळू मामाला, संत बाळू मामाला, मामायाच्या भक्ताला, भक्तायाच्या कथेला. संत बाळू मामाची सांगुनी या कथाव. नमन करू श्री गणेशाला, नमन करू त्या उमा महेश्वराला, नमन करू त्या मेंढी माऊलीला, नमन करू त्या संत बाळू मामाला, मेंढीच्या मालकाला, मेंढीच्या भक्त माऊलीला, सेवा करणाऱ्या भक्तजनाला आशीर्वाद द्यावा भोळ्या भक्ताला. सुंबरानु मांडले, सुंबरानु मांडले, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला. संत बाळू मामाला, संत बाळू मामाला, देव माझा मामाव, देव बाळू मामाव. आधी करुणी नमन गाथा, त्याच वर असावे आशीर्वाद तुमचा आता. तुमच्या चरणावर ठेवतो मी माता, तुमचा आशीर्वाद सदा राहे आमच्या ठिकाण्याला. सद्गुरु राया कृपा मज झाली, तेने तुमची कृपा या ठिकाणी आली. भक्तांवरती आशीर्वाद द्याला, सता आहे पाठीशी सत्कार्याला. सद्गुरूची असता त्या ठिकाणी साथ, भक्तामध्ये ज्ञानाची वाहते गंगा ओहरात. देव बाळूमामाचा आशीर्वाद ज्याच्या पाठीशी, संकट काळ पापाचे होते त्या ठिकाणी खाक.
बाळूमामांची आहे अशी भाक, संकटाची होते त्या ठिकाणी राख. बाळूमामा असता पाठीशी, भूत पिशाच पळती त्याशी. जो मारील मला संकटात हाक, त्या ठिकाणी बाळूमामा पावेल प्रत्येक. अनुभव आहे निरंतर, बाळूमामाचं नाव घ्या लवकर. आणि असं दिनरात सेवा करता, बाळूमामा प्रसन्न होई त्वरिता. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले, संत बाळूमामाच्या नावाने चांग भले, मेंढी माऊलीच्या नावाने चांग भले, बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय बाळूमामा. नमन करुनी तयाला श्री संत बाळूमामाला, गणपतीचे नमन करुनी, शंभो महादेवाचे स्मरण करुनी, विद्या सरस्वती देवता त्यांचे स्मरण करुनी, 33 कोटी देवांचं नामस्मरण करुनी आणि या ठिकाणी सर्वांचा आशीर्वाद घेऊन 33 कोटी देव देवी देवतांचं स्मरण करुनी, नमन करुनी श्री गणेशनाथा महादेव उमा पार्वती तथा तसेच विद्या सरस्वती देवता, तसेच मेंढी माऊली सर्वता, तसेच मेंढके बंधू यांचे नमन करून या आशीर्वाद द्यावया. या सर्वांचे नमन करुनी भाग्याचे लिखाण जरी कुणी ठेविले, परंतु मामांची जर सेवा केली त्या ठिकाणी होईल त्या गोष्टी तर होणारच, न होणाऱ्या त्या गोष्टी सुद्धा घडणार. भाग्य जरी लिहिले तरी मामांची सेवा केले, ऐसे नवल काय घडले सांगू दयाला. बाळूमामा संत बाळूमामा व देव बाळूमामा व संत बाळूमामा व. असा संत बाळूमामाचा अवतार झाला त्या ठिकाणाला. अकोळ गावाला बाळूमामांचा जन्म झाला त्या गावाला आणि संजीवन समाधी स्थान घेतली आदमापूर गावाला. आणि असं करता करता जगाचा मालक कुठं गेला त्या वेळेला, मेंढ्या चरत्या वेळेला मेंढी माऊली सेवेला.
रात्रंदिवस मेंढी माऊलीची सेवा करणारा बाळूमामांनी सांगितलंय, जगाच्या कानाच्या पाठी, जगाच्या कानाकोपऱ्यात कुठं सुद्धा जगाच्या पाठीशी जा आणि संकटाच्या वेळेस या बाळूमाचं नाव घे, त्या ठिकाणी बाळूमामा पाठीशी उभा राहणार. हाय म्हणणाऱ्याला मी हाय, संकटाच्या वेळेस मला हाक मार. तिन्ही सान असू द्या, अंधार असू द्या, काळोखाने किती सुद्धा भरलेली रात्र असू द्या आणि किती सुद्धा संकटात भक्त असू द्या, कुंतीनं जसं आशीर्वाद मागितलं, सदा सर्वदा मला दुःख दे, जेणेकरून दुःखात तुझं स्मरण होईल आणि तुझी आठवण मात्र माझ्या ठिकाणाला होईल. तसं सुद्धा भक्तांना मागणं आहे देवाच्या प्रती. जीवावर उद्धार झाल्याशिवाय देव पण येत नाही त्या ठिकाणाला. आणि सेवा केल्याशिवाय, भक्ती केल्याशिवाय ज्याच्या ठिकाणी भक्ती आहे त्या ठिकाणी मी त्याला सुखात ठेवणार, असा बाळूमामांनी आशीर्वाद दिला आहे भक्ताला. सेवा केल्यावर देव हा पावणार निश्चित आहे आणि सेवा जर झाली तर त्याला ते सांगता येत नाही. मामांचं वाक्य म्हणजे रामाच्या धनुष्यातनं बाण सुटलं तसं तसं बाळूमामांचं काम आहे. अचानक घडल, कवा घडल, काय होईल ते कुणाला सुद्धा सांगता येणार नाही. पृथ्वीच्या अगोदरपासून मामांचा जन्म झालाय बरं का. पृथ्वीच्या आधीचा मामा म्हणतात, जमिनीला टिचकी देतात आणि सांगतात, ह्या जमिनीच्या अगोदरचा आधीचा, या पृथ्वीच्या आधीचा माझा जन्म आहे. या पृथ्वी तलावर जेवढे जीवजंतू आहेत ते माझ्या इच्छेवर त्यांचं संपूर्ण कार्य अवलंबून आहे. या पृथ्वीच्या आधीचा माझा जन्म आहे, मग मी कोण आहे ते ओळखा, असं मामा म्हणतात. मामांनी सांगितलं, बाळक्या जन्मल्यापासून मी 2 वेळा लुगडं नेसलोय बरं का. भस्मासुराचा वध केला त्यावेळेला आणि देवी दैत्यांना अमृत वाटण्याच्या प्रसंगी, असे मामांची कथा भरपूर आहे त्या ठिकाणाला. बाळूमामा ओ संत मामा ओ, बाळू माझ्या मामान, संत बाळू मामान, बाळूमाच्या नावाने चांग भले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, सद्गुरु माझा बाळूमामा विठ्ठल उभा राहिला. उभा विठेवर कर कटेवर ठेवून या, सदैव राहे पाठीशी. बाळूमामांनी सांगितलं हाक मार त्या ठिकाणाशी.
मुळे महाराजांचा पंढरपूर काशी तीर्थक्षेत्रावर उभं पंढरपूर बाळूमामांनी सांगितलं या धरणीवर राहीलच ते आदमापूर. हाय म्हणल त्या ठिकाणी त्या ठिकाणी मी. मामांनी सांगितलंय कुठूनही हाक मारा त्या ठिकाणी मी उभा राहणार. गारगोटीचे मुळे महाराज आणि विठ्ठल रुक्माय तसेच बाळूमामांची या धरणीवर असणारं त्रिगुणी त्रिगुणात्मक मामांनी सांगितलंय. मुळे महाराज, बाळूमामा आणि विठ्ठल रुक्माय हे तिन्ही सुद्धा मामांनी सांगितले नाव अनेक परमेश्वर एक. धर्म कार्यासाठी त्या त्या ठिकाणी घेतलेले धर्माच्या रक्षणासाठी देवांनी विविध ठिकाणी विविध घेतले रूपे, ती तर असती माझी साक्षात स्वरूपे. विविध ठिकाणी विविध घेतली रूपे, ती तर असती साक्षात माझी स्वरूपे. धर्माचे रक्षण करण्यासाठी आणि त्या ठिकाणी धर्माचे रक्षण करण्यासाठी देवाने घेतलेले अवतार म्हणजेच बाळूमामा या जगाच्या कानाकोपऱ्यात धरती मातेवर आहेत आणि मेंढी माऊलीच्या सेवेमध्ये दंग आहेत. आणि ज्या ठिकाणी मामांनी सांगितलंय भक्ती आहे त्या ठिकाणी माझा निरंतर त्या ठिकाणी आहेच. मामांनी सांगितलंय मी कधी येईल आणि कवा निघून जाईल ते सांगता येणार नाही. कोणत्या वेळेला येईल, कवा येईल आणि कधी काम घडून येईल ते सुद्धा सांगता येणार नाही. अचानक घडणारे काम, अचानक घडणारे कार्य म्हणजे सद्गुरू संत बाळूमामा हे कुणाला सांगता आले नाही, इथून पुढं सुद्धा कुणाला सांगता येणार नाही. असं मामांचं चालता बोलता पांडुरंग म्हणजे बाळूमामा. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भलं. आम्हाला फक्त काय सांगायचं होतं, रात्रीचं या ठिकाणी भव्य दिव्य दर्शन बाळूमामाचे घ्या. जय बाळूमामा. जास्त काय सांगणार होय, हे मामांचा अनुभव चालता बोलता पांडुरंग म्हणजे बाळूमामा. मामांचं या ठिकाणी दर्शन घ्या. जय बाळूमामा म्हणा, जय बाळूमामा, जय बाळूमामा म्हणा, जय बाळूमामा. रामकृष्ण हरी जय बाळूमामा, रामकृष्ण हरी जय बाळूमामा. ओम नम शिवाय, जय बाळूमामा, जय श्रीराम.
जय बाळूमामा माऊली, जय बाळूमामा, जय बाळूमामा माऊली, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय श्रीराम, जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भलं.